नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी हेल्दी आणि पौष्टिक असे मेथी आणि डिंकाचे लाडू बनवते आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागणार घेतले ते दाखवते. पहिलं इथे मी आळशी घेतली आहे, हे पन्नास ग्रॅम आहे. हे मखाना घेतला आहे, मेथी घेतली ती पण पन्नास ग्रॅम आहे, तीळ घेतले ते पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम मी डिंक आहे आणि हालीम घेतला आहे हे पंचवीस ग्रॅम आहे. इथे एक वाटी सुकं खोबरं असं किसून घेतलं आहे, बारीक किसून घेतलंय. हे खारीक घेतले आहेत आणि पाव किलो खजूर घेतले आहे मी. मी खजूरचा वापर जास्त करणार आणि गूळ कमी घालणार आहे, त्याच्यामुळे मी खजूर असे बिया काढून घेतले आहेत आणि खारीकच्या पण बिया काढून घेतल्या आहेत. इथे दोन चमचेभर खसखस घेतलाय. मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, चाळून घ्यायचंय गव्हाचं पीठ. तूप लागेल आपल्याला. इथे सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर घेतली आहे. इथे मी काजू घेतले आहेत, हे थोडे बदाम घेतले, अक्रोड आहे आणि पिस्ता घेतलाय, इथे मनुका घेतलेत. याचं प्रमाण असं नाहीये, कमी जास्त झालं किती घेतलं तरी चालेल. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि आता प्रत्येक वस्तू जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिलं मी आळशी घेते, गॅस मध्यम ठेवून भाजून घ्यायचंय. इथे बघा आळशी मी आता भाजून घेतली, छान अशी फुलली गेली आहे. चांगली फुलायला पाहिजे, जर कच्ची राहिली ना तर आपल्याला खायला चांगली नाही वाटत अशा. आता हे मी काढून घेते आळशी. इथे मी आळशी भाजून घेतली आहे. हे हलीम आहेत ते घालते आता, ते पण भाजून घ्यायचे. इथे हलीम पण बघा मस्त असे फुलले गेले आहे, लगेच भाजतात, जास्त वेळ नाही लागत. हे पण मी आता काढून घेते हलीम. हलीम काढून घेतले मी, आता हे तीळ घालून घेते. तीळ पण आपल्याला मस्त असे चांगले फुलून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. तडतड उडायला लागलं की आपल्याला समजायचे भाजले गेले आहेत. इथे तीळ पण बघा मस्त भाजले गेले आहेत, जास्त पण करपवायचे नाहीयेत, नाहीतर मग कडू लागतात. त्याच्यामुळे मी आता हे तीळ पण काढून घेते. आता मी सर्व जिन्नस भाजून घेते. इथे फक्त हे मला तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत थोडं थोडं, आणि हे जो डिंक आहे तो तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. आणि हे थोडं थोडं तूप घालणार आणि हे तुपामध्ये भाजून घेणार. बाकी सर्व आपल्याला सुकं भाजायचे आहे. ते मी डिंक भाजून घेतला आणि परत एक चमचा तूप घालून घेतलाय. आता आपल्याला काजू, हे बदाम आणि अक्रोड हे घालून घ्यायचे आहेत. मनुका मी थोड्या वेळानंतर घालणार आहे आणि भाजून घ्यायचे. काजूचा रंग थोडासा हलकासा बदलला की समजायचं आपण हे भाजलं गेलंय. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे आपल्याला. इथे आता काजूचा आणि रंग बदललाय थोडासा हलकासा, भाजले गेले आहे, मी काढून घेते. इथे काजू बदाम काढून घेतले आणि मी मनुका घातली. मनुका मस्त अशी छान फुलली गेली आहेत आणि तेही काढून घेते मी. इथे मी सर्व ड्रायफ्रूट भाजून घेतले. आता जी खजूर घेतली आहे ते घालून घ्यायचे आपल्याला.
आणि ते पण भाजून घ्यायचे आहेत. इथे खजूर पण मी तुपामध्ये परतून घेतले आहेत. आता मी काढून घेते. इथे मी खजूर भाजून घेतले. आता एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय, तेही घालून घेते. चाळून घेतलंय. गॅस कमी ठेवायचा आहे आणि मस्त खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचंय. तूप आपल्याला थोडं थोडं नंतर घालायचं. पहिलं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आणि नंतर मग थोडं थोडं तूप घालायचं. आता इथे मी पीठ भाजून घेते. इथे गव्हाचं पीठ भाजायला घेतलेलं आणि याचा रंग बदलला आणि एक सुगंध पण सुटलाय मस्त असा पीठ भाजलेल्याचा. आता आपल्याला हे तूप घालून घ्यायचंय. सुरुवातीला मी एक चमचाभर तूप घालून घेतलंय. मिक्स करून घेते. असं थोडं थोडं तूप घालायचं आणि पीठ भाजून घ्यायचंय. इथे गव्हाचं पीठ बघा मस्त असं भाजलं गेलंय, रंग एक बदलला आहे आणि एक, एक सुगंध पण येतोय. मी थोडं थोडं तूप घातलं आणि असं भाजून घेतलंय. आता मी काढून घेते आणि थंड करून घेते. गव्हाचं पीठ मी भाजून घेतलं आणि थंड करत ठेवलंय आणि तोपर्यंत आपण हे बाकी सर्व हे जिन्नस भाजून घेतलेले ते वाटून घ्यायचे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मी त्या आळशी घातली आहे आणि ती वाटून घेते. इथे बघा मी आळशी वाटून घेतली आहे, बारीक अशी पावडर करून घेतली आहे. मी आळशीची पावडर एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता मेथी घालून घेते आणि मेथीची पण पावडर करून घेते. मी इथे मेथी पण वाटून घेतली आहे, पावडर करून घेतली आहे. थोडी जाडसर वाटली ना तर मग चाळणीमध्ये चाळून घ्यायची. आता मी पण एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बाकी सर्व वस्तू मी अशा जिन्नस जे आहेत भाजून घेतलेले ते सर्व वाटून घेते, मिक्सरला लावून घेते. इथे आता हे पीठ थंड झालंय, गव्हाचं पीठ. आणि आता आपण जे वाटून घेतलं सर्व जिन्नस ते घालून घ्यायचंय. हे डिंक वाटून घेतला मी, तो घालून घेते. हे खोबरं आहे, खोबरं आणि तीळ मी एकाच ठिकाणी वाटून घेतलं. मी मेथी घालून घेते. ही आळशीची पावडर आहे ती घालून घेते. आता एक एक करून मी सर्व हे घालून घेते. हे काजू बदाम, खारीकची पावडर आणि हा जो खजूर घेतला होता तो मी वाटून घेतलाय. मिक्सर कमी जास्त करत असं वाटायचं. इथे मी गूळ घेतलाय, इथे मी खजूर घातले, खारीक घातले, त्याच्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडं कमी करणार आहे. एक वाटीभर घेतलाय. हे खसखस घेतलेलं मी थोडं घालून घेते आता, भाजून घेतलेला. हे तीळ मी थोडे ठेवलेले.
आणि डिंक तो पण थोडंसं असं घालून घ्यायचं. सुंठ, जायफळ आणि वेलचीची पावडर आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हे हातानेच मिक्स करायला लागेल. इथे मी बघा आता हातानेच मिक्स करून घेतलं सर्व जिन्नस. परत एकदा आपल्याला आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे मी बाजूला ठेवते. हे मिक्सरचं भांडं घेतलं, परत मी थोडं थोडं घालून घ्यायचंय आणि मिक्सरला फिरवून घेते परत एकदा. इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. थोडं कमी जास्त करत मिक्सर असं वाटून घ्यायचं. असं केल्यामुळे कसं पूर्ण लाडूचं मिश्रण जे आहे ते एकजीव होतं. आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि बाकी सर्व मी असंच वाटून घेते. आता इथे मी सर्व मिश्रण वाटून घेतलंय आणि व्यवस्थित असं गूळ वगैरे एकजीव झालाय, खजूर आणि तेल सुटलंय मस्त छान असं. जर तुम्हाला वाटलं ना लाडू नाही वळत तर थोडंसं तूप गरम करून आपण घालू शकतो. मी याच्यामध्ये अजून अर्धी वाटी गूळ घालून घेतलाय, पण मला कमी वाटलं गूळ त्याच्यामुळे. आता व्यवस्थित असं मिक्स झालंय. आता लाडू वळायला घ्यायचे मस्त असे बघा. ही मी खसखस ठेवलेली थोडीशी वरून अशी लावून घ्यायची, छान वाटतं. आता मी सर्व लाडू असेच वळून घेते. इथे आपले मस्त डिंक, मेथी आणि ड्रायफ्रूट लाडू तयार झाले आहेत. एकदम सोपं आहे बनवायला. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.